मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर दाखवते पर्चेसिंग कशा पद्धतीने होते, कलेक्शन कशा पद्धतीने सिलेक्शन होते ते तुम्ही पाहू शकता. आणि पर्टिक्युलर आज आपण आलेले कॉटन साडीच्या डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे इथे तुम्हाला कॉटनमध्ये खूप सर्व प्रकार मिळून जाणार आहे. कोटा कॉटन, मलमल कॉटन, लिलन कॉटन, जाम कॉटन, मैसुरी कॉटन, जसं तुम्हाला कॉटनच्या कपड्याची व्हेरायटी पाहिजे असेल ते संपूर्ण कलेक्शन इथे अवेलेबल आहे. मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते biggest textile manufacturing company Ajmera फॅशनमध्ये. चला जाऊया कलेक्शन पाशी. कॉटन साड्या आज तुम्हाला दाखवणार आहे, पर्टिक्युलर कॅटलॉग सुद्धा दाखवणार आहे. तर इथे तुम्हाला पूर्ण बंच उघडून दाखवते. ह्याच्यामध्ये जो बंच आहे त्याच्या कलर चार्ट आणि डिझाईन तुमच्या नजरेच्या समोर करवते. हे पहा, ह्याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर 5 कलर मिळणार आहे आणि 5 वेगळी डिझाईन मिळणार आहे. ह्या बाजूला तुम्ही बघणार तर हिरवा आणि लाल कलर मिळत आहे. तिथे तुम्हाला इथे पिवळा आणि रेड मिळत आहे. इथे तुम्हाला स्काय ब्लू आणि त्याच्या संग पिवळा कलरचा कॉन्सेप्ट रेडी झालेला आहे. आणि इथे तुम्हाला ऑरेंज कलर आणि त्याच्यानंतर रेड कलर, तिथे तुम्हाला मरून कलर मिळते. आणि अशा पद्धतीने कलर ऑप्शनही तुम्हाला भेटत आहे आणि डिझाईन ऑप्शनही भेटत आहे. आणि तशा पद्धतीने तुम्ही कस्टमरांना चॉईस देऊ शकता. चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही कस्टमरांना दाखवू शकता आणि त्यांना जे आवडेल तसं ते घेऊ शकता. तसे कलेक्शन मेंटेन करायचे तुम्हाला, हे नक्की लक्षात घ्या. कस्टमरांना जे हवं तेच तुम्ही देताय तर कस्टमर तुम्हाला फोन करूनही तुमच्या दुकानावर देणार. तुम्ही आहेत का, किती वाजता येणार, आज दुकान बंद आहे का किंवा आम्ही येतोय, तेच माहिती नक्की देणार का? कारण की तुम्ही असे कलेक्शन ठेवताय जे इतर लोकांपाशी नाही आहेत. व्हेरायटी तुमच्यापाशी खूप चांगली आहे आणि व्यवहार सर्वात महत्त्वाचा असतो. व्यवहार तुमचा खूप चांगला आहे, तशा पद्धतीने कस्टमर येत असतात. मित्रांनो, व्यवहारचा प्रश्न येणार तर खूप चांगला एक प्रमाणित आपण बोलूया की आपण जेव्हा एक कस्टमरांना एक साडी उघडून दाखवतो ना, तशाच पद्धतीने 10वी 12वी किंवा 6वी किंवा तुम्ही 20 साडी दाखवताय त्यांना, ती 20 साडी पण तुम्ही तशाच प्रमाणामध्ये खुशी सोबत तुम्ही दाखवणार, हसून बोलून दाखवणार, तेव्हा ते कस्टमर घेणारच घेणार. कारण की एखाद्या वेळेस काय होतं, कस्टमरांची जी मेहनत म्हणजे तुम्ही जे दाखवायची जी मेहनत आहे ती मेहनत बघून पण कस्टमर एखादी साडी घेतो का? कारण की खूप दाखवतायत आणि असं नाही आहे का खूप दाखवताय, दाखवल्यावर एक तर पसंत येणारच येणार. कारण की हे प्रत्येक महिलाची चॉईस आहे, प्रत्येक लोकांची चॉईस आहे. मी तुम्हाला सांगत आहे, कबाटात कितीही साड्या असू दे, एक साडी, 10 साडी, 25 साडी, 30 साडी किंवा कबाट भरलेला असू दे, तरीसुद्धा त्यांना नवीन काही ना काही पाहिजे आणि ते तुम्ही दाखवलं तर तुमच्याकडनं कस्टमर घेणारच घेणार, कारण की ते घ्यायलाच तुमच्या दुकानावर आले आणि तुमच्या व्यवहाराच्यामुळे ते नक्की कंटिन्यू तुमचे कस्टमर बनणार आणि तेच कस्टमर चार लोकांनाही आणून देणार. तसा व्यवहार नक्की तुमच्या दुकानामध्ये ठेवा, शोरूममध्ये ठेवा किंवा घरातनं बिझनेस करताय तर घरी ठेवा. किटी पार्टी करत असेल तशाच पद्धतीने किटी पार्टीच्या थ्रू पण तुम्ही कस्टमरना बोलून कलेक्शनही दाखवू शकता, एन्जॉयही करू शकता. खूप प्रमाणामध्ये चांगली व्हेरायटी मेंटेन केली का तुम्ही सेल आणि चांगल्या प्रमाणामध्ये पैसे इन्कम वाढवू शकता. मित्रांनो, आज मी तुम्हाला पर्टिक्युलर कॉटन साडीचे कलेक्शन ह्या बाजूला बसून दाखवत होते, बट कस्टमर आले आणि त्यामुळे कलेक्शन त्यांना दाखवायचं खूप गरजेचं झालं, म्हणून ते कलेक्शन कशा पद्धतीने पर्चेसिंग करताय, कशा पद्धतीने पाहताय ते तुम्हाला मी दाखवत इच्छिते. तर इथे कशा पद्धतीने डिझाईन दाखवून ते डिझाईनचं कॉन्सेप्ट काय असतं, कशा पद्धतीने तुम्ही व्हेरायटी मेंटेन करू शकता, कसे कलर येणार आहे, डिझाईन येणार आहे, ते प्रत्येक वस्तूंची माहिती या बाजूला देते. आणि कलेक्शन तुम्ही पाहू शकता, या बाजूला खूप सर्व कलेक्शन सरांनी दाखवलेले आहे आणि ते पाहते कपडा कोणचा आहे, कलेक्शनच्या मध्ये व्हेरायटी कशी आहे, डिझाईन कशी आहे, ते संपूर्ण कलेक्शन पाहते. आणि ह्या बाजूला तुम्ही बघता तर पूर्ण कलेक्शन तुम्हाला कॉटन साडीचे मिळून जाणार आहे. कॉटन साडीमध्ये बांधणीमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होते बांधणी साडी. तर इथे तुम्ही क्वांटिटी पाहू शकता, या बाजूला क्वांटिटी तुम्ही बांधणी साडीचं पाहू शकता, कारण की माताजीलाही घालायला खूप चांगल्या प्रमाणामध्ये ही साडी विक्री होते, म्हणून असे कलेक्शन तुम्हाला इकडनं अवेलेबल केले जात असतं. या बाजूला तुम्ही बघणार तर ते काही कलेक्शन पसंत केले ते त्यांचं पूर्ण नोट डाऊन करून घेत असतं, लिखलेलं म्हणजे कच्चा बिल जो असतो ना तो बिल बनवायचं प्रॉपरली डायरीसोबत हे सर्व कलेक्शन लिखले जात असतात. तर आता हे विचार करतात कोणचं कलेक्शन ठेवायचंय, कोणचे कलेक्शन आपण दुसरं ठेवायचे, ते सर्व माहिती देते. आणि या बाजूलाही कस्टमर आलेले तेही तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने कलेक्शन विक्री करताय, कशा पद्धतीने विक्री होणार त्यांची संपूर्ण माहिती दिली जात असते आणि त्याच्यानंतर बिझनेसला ग्रो केली जात असते. म्हणून Ajmera Fashion खूप चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेसला ग्रो करायसाठी संपूर्ण माहिती देत असतो आणि त्याच्यामुळेच आजच्या टायमामध्ये 75,000 पेक्षाही जास्त लोक आमच्या संग जोडलेले आहेत आणि 6,000 पेक्षाही जास्त महिला घरातलं काम करून आणि परिवाराला बघून सुद्धा व्यापार करत आहे, व्यवसाय करत आहे, उद्योग करत आहे आणि त्यांना काही पैसे मागवायसाठी कुणाच्या इतर लोकांपाशी किंवा कुणापाशीही 2 रुपये, 10 रुपये, 25 रुपये किंवा काही वस्तू का आणायची असेल त्यांना त्याची गरज नाही आहे. ते स्वतः खूप चांगल्या प्रमाणामध्ये ग्रो करताय आणि तेच वस्तू का ते चांगले प्रमाणामध्ये घेऊन जाणार आहे, तसा व्यवसाय ते सुरू केलेला आहे. तशाच मुले ते पुढे जाते. महिला सशक्तीकरणला महाराष्ट्राकडून अवॉर्ड मिळालेला आहे Ajmera Fashionला, कारण की बऱ्यापैकी खूप चांगला सपोर्ट मिळतो. आणि जर तुम्ही एक महिला असेल आणि तुम्हाला इच्छा झाली असेल का आपण काही ना काही करूया, इन्कम वाढवूया, जास्त कमाई करूया, तरच आपले स्वप्न पूर्ण होतील, तशा पद्धतीने तुम्हीही आमच्या संग जुडू शकता. लाईव्ह कस्टमर दाखवायचं मुख्य कारण हेच आहे का नवीन कलेक्शन जेव्हा येत असतात तेव्हा कस्टमरांची भीड आमच्याकडे असतेच असते. आणि पर्टिक्युलर आज मी तुम्हाला सिलेक्शन कलेक्शन ह्या बाजूला बसून दाखवत होते, अदरवाईज भरपूर कलेक्शन आहे, शक्य नाही आहे एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण कलेक्शन दाखवणं. थोडंफार कलेक्शन दाखवले, बट तुम्हाला अजून कलेक्शन बघायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण माहिती घ्या आणि सर्व माहिती घेतल्यावर स्वतःचा व्यवसाय नक्की चालू करा. तर हे तुम्ही पाहू शकता, हे कलेक्शन जे आहेत ना ते डिझाईन ह्यांनी बघितले, किती कलेक्शन त्यांनी घेतले ते तुम्ही पाहू शकता. अदरवाईज आता ते गोष्ट करत आहे, गोष्ट करण्याचं मुख्य कारण काय, तुमच्या इथे कोणची व्हेरायटी जास्त चालणार आहे, कशी व्हेरायटी जास्त मेंटेन करून तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता त्याची माहिती घेतली. तुम्ही कोणत्या राज्यामधनं आहे, कोणत्या गावामधनं आहे, कशा पद्धतीने तिकडचे लोक राहत असतात, किती रेंजमध्ये ते कपडे मागत असतात किंवा ते वस्तूंची माहिती घेतल्यानंतर पर्टिक्युलर तुम्हाला कलेक्शन दाखवले जात असतात. तर अजून कलेक्शन यांना दाखवते, तर हे तुम्ही पाहू शकता. हे बघा,
165।
हे 165 रुपयाचं कलेक्शन आहे. प्राइस तुम्हाला इथं आल्यावरच माहीत पडणार आहे, अदरवाईज नाही. 140 रुपयापासून कॉटन साडीचे कलेक्शन सुरू होऊन जात असतात. आणि जर तुम्हाला कलेक्शन वाईज प्राइस जाणायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, ऑनलाईन डिपार्टमेंटमध्ये कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकता किंवा थेट भेट घेऊन संपूर्ण माहिती अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. लाईव्ह कस्टमर दाखवायचं मुख्य कारण तेच आहे का तुम्हाला कशा पद्धतीने कलेक्शन दाखवले जात असते, कशा पद्धतीने तुम्ही सिलेक्शन करता. हे सरांनी सिलेक्शन केलेलं माल आहे आणि अजून ते त्यांच्या according price according collection according ते पाहते. पर्टिक्युलर कॉटन साडीचे कलेक्शन हे घेते. अदरवाईज तुम्हाला जॉर्जेट शिफॉन वेटलेस 60 ग्राम किंवा तुम्हाला साईज शिफॉनमध्ये पाहिजे असं ब्रासो क्रॅप कपड्यामध्ये प्रत्येक कपड्यामध्ये तुम्हाला इथे व्हेरायटी मिळून जाणार आहे. तर नक्की भेट घ्या अजमेरा फॅशन Surat ला. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.